iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांची खास मुलाखत. स्थानिक संस्थेच्या होत असलेल्या निवडणुकीबाबत सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा शहरातील नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र चालू असून प्रचारालाही तितकाच वेग आला आहे. यात पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी काय सांगितले या निवडणुकीबाबत चला जाणून घेऊया. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आता निवडणुकीचे तारीख जशी जशी जवळ येत चाललेली आहे तर प्रचाराचा वारा वाहत आहे आणि सर्वत्र बऱ्यापैकी जनतेमधनं आपला नाव अग्रलेखवर आहे. गेले चाळीस वर्षापासून आपण या नगरपालिकेमध्ये सत्तामध्ये आहात आणि काही लोकांच्या गैरसमजामुळे काही लोक आपल्याशी साथ सोडून गेले, जे आपल्या सोबत राहून तर फायद्यासाठी ते तुमच्या सोबत आलते आणि आज ते सोडून गेले, त्याविषयी काय सांगा?
बरोबर. हं. नमस्कार. मी सदाशिव हनुमंतराव पाटील विटा नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात काही गोष्टीवरती या ठिकाणी म मत प्रदर्शित करतो आहे. दोन डिसेंबरला विटा नगर परिषदेची निवडणूक होते. ही निवडणूक विटेकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आणि आपल्या अनेक प्रश्नांना या निमित्तानं गवसणी घालणारी अशा प्रकारची ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये मला आता तुम्ही विचारल्या पद्धतीने काही लोकांनी आपल्या आपली साथ सोडली आणि विरोधी पार्टीला जाऊन मिळाले अशा प्रकारचं जे काय प्रश्न केलेला आहे, या संदर्भात मला सांगावंसं वाटतं की जे काय आता निवडून गेलेले लोक आहेत ही विधानसभेला सुद्धा माझ्याबरोबर नव्हते. अनेक लोकांना सत्तेबरोबर जावं, काही आर्थिक फायदा होतो आहे का पाहावं आणि त्या दृष्टीने काही लोक माझ्यापासून बाजूला गेले असले तरीसुद्धा सामान्य माणसं, गोरगरीब माणसं आणि विटेकर जनता अंतःकरणापासून माझ्याबरोबर आहे. हे सगळं होत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी आता गेले दहा बारा दिवस संपूर्ण गावामधनं हिंडतो आहे. या गावातील सगळ्या लोकांना जे माननीय हनुमंतराव साहेबांनी संस्कार केले, या गावातील अनेक धोरणांनी या गावाला काय शिस्त लावली, काय प्रथा परंपरा निर्माण केल्या, काय चांगल्या गोष्टी या शहरामध्ये घडवून आणल्या, त्या सगळ्या विचाराशी ही माणसं आत्तासुद्धा तितकीच बांधील आणि उत्तरदायित्व पाळणारी लोक आहेत. येत्या भविष्यकाळामध्ये गेल्या गेल्या अनेक वर्षाचा इतिहास जो उज्ज्वलपणे आपण या ठिकाणी निर्माण केला त्याला साक्षी ठेवून विटेकर जनता पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबरोबर राहील.
आणि जे कोण गद्दारी करून माझ्यापासून बाजूला गेलेले आहेत, पक्षापासून बाजूला गेलेले आहेत, विचारापासून बाजूला गेलेले आहेत, त्या सर्व लोकांना खड्याप्रमाणे बाजूला सारतील आणि एक चांगल्या प्रकारचं दैदिप्यमान यश मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि भारतीय जनता पार्टीला मिळेल याबाबतीत मला पूर्णपणे विश्वास वाटतो.
आता सध्या नगरपालिकेमध्ये तिरंगी लढत बघण्यात मिळत आहे आणि तिसरी आघाडी जी आपल्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेली आहे, त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सन्यांनी सांगितलेलं आहे, मीडियाच्या समोर सांगितलेलं आहे की तुमची काहीतरी मिलीभगत आहे म्हणून सन्यांनी साटवलोट तुमचं काहीतरी झालेलं आहे, याविषयी आपण काय सांगा?
हं. बरोबर. हं, हं. ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये जो तो आपापल्या पद्धतीने प्रचार करत असतो. जर त्यांना त्या पद्धतीचे मिलीभगत वाटत असेल तर कदाचित तो त्यांचा समज असेल, परंतु आपण एका पक्षाच्या विचाराने निघालेलो आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना त्या विचाराला आपण बांधील आहोत आणि त्या विचाराशी आपण निगडीत राहून ज्यावेळेला एखाद्या निवडणूक करत असतो त्यावेळेला मिलीभगत असण्याचं काही कारण नाही. आज संपूर्ण देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे आणि विटा नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजप सरकार यावं अशा प्रकारचं आव्हान मी आम्ही लोकांना करतो आहे. ज्यांना ज्यांना या पद्धतीनं बी जे पीचं किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं असं वाटतं ते सगळी माणसं आमच्याबरोबर आहेत. यामध्ये मिलीभगत असण्याचं काहीच कारण नाही. जरी राज्यामध्ये शिवसेना आणि भाजपा असे जरी एकत्रितपणे असले तरीसुद्धा विटा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना असाच मुख्य सामना दिसतोय आपल्याला आणि आम्ही त्या विचाराला बांधील राहून लोकांच्या समोर जातोय. त्यामुळे या अशा प्रकारच्या आरोपांना काही उत्तर देणं मला या ठिकाणी इष्ट वाटत नाही.
भाऊ, माझा एक प्रश्न अजून असा आहे की आपण गेल्या चाळीस वर्षापासून जे तालीम उभी केलेली होती त्या तालमीमध्ये जे काही ते मल्ल आपल्याकडून सोडून एका अचानकच निघून गेले आणि ते जाण्यामागचं कारण काय होतं?
कसले मल्ल निघून गेले? कोण मल्ल निघून गेलेले आहेत?
आता?
हे मल्ल नव्हतेच, मल्ल असू शकत नाही. आणि शेवटी मी वस्ताद आहे, काही डाव माझ्याकडे आहेत आणि मी वस्ताद म्हणून या सगळ्या मल्लांना माती चारल्याशिवाय राहणार नाही. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.